नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. मी शारदा नल्ले. याच्या आधी मी कोणत्याही व्हिडिओमध्ये माझं नाव सांगितलेलं नाही आहे, पण आता पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझं नाव नक्कीच सांगणार आहे. मी शारदा नल्ले स्वामी सेवेकरी आहे आणि नाशिकमध्ये आहे. आम्ही नेहमी गुरुपीठ त्र्यंबक येथे आमची सेवा, दिंडोरी येथे नेहमी आमची सेवा, पारायणं, गुरुचरित्र सगळे असतात. तर आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये धनसंबंधी, आर्थिक स्थितीसंबंधी मी तुम्हाला काही असे उपाय करणार आहे, जे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर रोज फॉलो करत गेला तर नक्कीच तुमचे जे आर्थिक प्रगतीचे मार्ग आहे ते खुलून जाणार आहे आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. तर शुक्रवारी आपल्याला नेमकं असं काय करायचं आहे जेणेकरून की आपली परिस्थिती ते बदलणार आहे आणि आई लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आपल्यावरती आशीर्वाद नेहमी राहणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शुक्रवार जो वार असतो तो आई लक्ष्मीचा वार असतो, म्हणून आपल्याला आर्थिक प्रगतीसाठी जे काही आपण उपाय जर करू इच्छित असाल तर ते शुक्रवारी करायला खूप उत्तम दिवस असं मानलं गेलं आहे, कारण तो वार असतो आईचा वार, म्हणजेच आई लक्ष्मीचा वार असतो तो. पहिला उपाय आपण काय करू शकतो की जेव्हाही सकाळ संध्याकाळ आपण पूजा करत असतो तर आपल्या देवाघरामध्ये पण आणि जे तुळशीची आपण पूजा करत असतो, कारण तुळशीची पूजा करणं हा आर्थिक स्थितीसाठी एक रामबाण उपाय आहे, जेणेकरून आई तुळशी हे जे आहे ते आई लक्ष्मीची मैत्रीण आहे, सखी आहे, जवळची सखी आहे. आणि आई लक्ष्मी जे आहे रोज आपल्या सखीला भेटण्यासाठी संध्याकाळी येत असतात, त्यांच्याशी गप्पे मारण्यासाठी. म्हणून आपण म्हणलं जातो की सकाळ संध्याकाळ जे आहे आई तुळशीची पूजा करत जा आणि त्यांच्यासमोर जे तुपाचा दिवा आहे ते नक्की आवर्जून लावत जा. पण हे शक्य नसतो भरपूर जणांसाठी की त्यांनी तूप म्हणजे खायला मिळत नाही तर आपण देवाला कसं लावणार आहे असं काही जणांचं मत असतं. तर त्या बाबतीत आपण काय करू शकतो, तुम्ही तिळाचा तेल म्हणा किंवा आपलं जे नॉर्मल फुलांचा सनफ्लॉवर फुलांचा तेल आहे, जे नॉर्मल तेल आहे त्यांचंसुद्धा तुम्ही दिवा जे आहे ते लावू शकता. शेंगदाण्याचा तेल आहे, तिळाचा तेल आहे, मोहरीचा तेल आहे, तेही तुम्ही लावू शकता. त्यामध्ये काही असं प्रॉब्लेम नाही आहे. पण काही का होत नाही, पण संध्याकाळी जे आहे सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा आवर्जून करा आणि धूपदीप अगरबत्ती हळद कुंकू वाहून फुलं वाहून तुळशीसमोर जे आहे नक्की आवर्जून दिवा लावत जा. दुसरा उपाय, आता भरपूर वेळा काय होतो की आपण जे काही आपले डॉक्युमेंट्स असतात, जे आपले व्यावहारिक आर्थिक कागदपत्र वगैरे असतात, प्रॉपर्टीचे म्हणा, काही सोने दागिनेचे म्हणा, ते सगळं काय आहे ते कागदपत्र आणि वही जे आहे त्याची आपण काय करायचं, अष्टगंधाने आपल्याला त्याची पूजा करायची आहे. आणि ही पूजा स्पेशल मी सांगणार आहे पौर्णिमेच्या दिवशी, जेव्हा तुम्ही सत्यनारायणची पूजा करत असताल. सत्यनारायण दर महिन्याला जर तुम्ही पौर्णिमाला सत्यनारायण नाही करत तर नक्की करत जा. हा पण एक आर्थिक प्रगतीसाठी सर्वोत्तम उपाय आहे. दर पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. आणि त्यासोबत जे प्रॉपर्टीचे आपले पेपर्स वगैरे आहे, कागदपत्र वगैरे आहे, त्यांच्यावरती अष्टगंधाने आपल्याला श्री लिहायचं आहे किंवा शुभ लाभ असं आपल्याला अष्टगंधाने लिहित असतो. जे जसं की आपण लक्ष्मीपूजनला लिहितो नवीन बुक आणून त्याच्यावरती, त्याचप्रकारे आपल्याला आपले जे काही प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स आहे त्यावरती आपल्याला श्री लिहायचं आहे किंवा शुभ लाभ असं लिहायचं आहे. आपण संध्याकाळी दिवे लावत असतो तेव्हा आपल्याला पैशाचे जे व्यवहार आहे ते करायचं कमी करावं. आणि स्पेशली कर्ज जर तुम्ही कोणाला देत असाल तर, कर्ज देत आहे किंवा उसने तुम्ही जर त्यांना देत आहे तर त्या संध्याकाळच्या वेळी टाळावे. जितकं झालं तितकं टाळू शकता. हां, एखादी खूप एमर्जन्सी आहे, समोरच्या व्यक्तीला एमर्जन्सी काहीतरी आलेलं आहे आणि मग आपण देत आहे त्यांना कर्ज, तर त्या बाबतीत काही नाही. पण शक्यतो जर शक्य असेल तर ती गोष्टी टाळत जा, कारण संध्याकाळी ही वेळ असते आई लक्ष्मी आपल्या घरी येण्याचं, तर आपण त्यांना उसने देतो तर हा कुठं ना कुठे चुकीचं ठरत असतो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला उसने देणं, कर्ज देणे हे टाळायला हवं. आपण काय करतो की जेव्हा आपण पैसे वगैरे मोजत असतो तर नाही का पैसे चिटकून जातात एकमेकाला आणि आपल्याला ते व्यवस्थित मोजायचं असतं. तर भरपूर जण काय करतात, न कळतपणे या गोष्टी कळतात त्यांना, पण काही गोष्टी होतं ना आपल्याला कळतं सगळं पण वळत नाही. मग अशा प्रकारे काय होतो की आपण नकळतपणे त्या नोटांना चिटकून जातात, मग त्यांना काढण्यासाठी आपण थूक वापरतो. आणि हा कितीपर्यंत योग्य आहे थूक वापरणं, कारण पैसा म्हणजे आई लक्ष्मी आणि त्या आई लक्ष्मीला आपण आपल्या तोंडातलं थूक लावत आहे, म्हणजे हा किती चूक आहे हे तुम्हीसुद्धा विचार करून पहा जर तुम्ही पण करत असाल तर. तर आता ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्यानंतर तुम्ही करायचं बंद करू नका. आणि त्यामध्ये जेव्हा तुम्ही देवाणघेवाण करणार आहे, कोणाला पैसे देणार आहे किंवा घेणार आहे, तर तो उजव्या हातानेच घ्यायचं आणि उजव्या हातानेच तुम्हाला द्यायचं आहे. आता जे पैसा आहे ते लक्ष्मी आहे, मग आपले ग्रंथ जे आहे ते पण तर देवांचं स्वरूप आहे, बरोबर. तर त्यामुळे ना भरपूर जण मी असंही पाहिलेलं ते ग्रंथाची पानंसुद्धा थूक लावून चेंज करत असतात, पलटत असतात. तर हा खूप चुकीचा आहे. त्यामुळे अशा गोष्टी करणे अजिबात म्हणजे पूर्णपणे टाळून टाका, कारण ह्या काही व्यवस्थित आपल्या आर्थिक प्रगतीसाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे.
जे की आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये किंवा आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या सांसारिक प्रगतीमध्ये जे आहे ते अडथळे निर्माण करत असतात. आज आहे भरपूर जण करत असतात. मी भरपूर जणांना पाहिले आणि आधी मी पण करायचे अशा प्रकारे, कारण इतका बारीक लक्ष शक्यतो आपण देऊ शकत नाही किंवा ते आपल्याकडून होत नाही असं गोष्टी आपण म्हणू शकतो. पण यानंतर या गोष्टी टाळा. आपण पैशासंबंधी देवाणघेवाण आपण जाई करत असतो तेव्हा आपल्या उजवा जो खिसा आहे त्यामध्ये आपल्याला 5 लवंग, एक छोटीशी पेपर घ्यायचं, त्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे आणि तो पॅकेट करून आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये जो उजवा खिसा असतो, शर्टचा असो किंवा पॅन्टचा पुढचा भाग असो, तिकडे आपण पुढच्या खिशामध्ये तिकडे आपण ते टाकू शकतो. यामुळे काय होतो की जे पण तुम्ही व्यवहार करणार आहे, ज्यासाठी ज्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही गेलेला आहे त्या गोष्टी काही प्रॉब्लेम न होता त्या गोष्टी बरोबर पूर्ण होत असतात. त्यानंतर उपाय आहे की आपल्याला संध्याकाळी जे आहे सगळ्याकडे काय आहे ते आपलं दार असो, ज्याला उंबरठा म्हणतो आपण, दारावरती, उंबरठ्यावरती किंवा तुळशीकडे, देवाकडे आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावायचा असतो. आणि त्यासोबतच जे धूप आहे, स्पेशली जर तुमच्याकडे गुलाबचा असू शकतो किंवा कमळाचा असू शकतो, तर अशा प्रकारचे जे सुगंधित धूप असतात त्या धूप जे आहे आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि त्याचा आपल्याला धुवा दाखवायचा आहे आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये. आता एखादा आपण व्यापार वगैरे करत आहे आर्थिक ह्याच्यासाठी, म्हणजे काहीतरी महत्त्वाचं आपण काहीतरी काम करतो आहे की आपल्या हे आयुष्यामधलं खूप महत्त्वाचं काम आहे, तर ते कोणत्या दिवशी करावं? ते एकतर सोमवारी करायला पाहिजे, नाहीतर बुधवारी करायला पाहिजे. आणि हा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक वारचा हा वेगळा वेगळा महत्त्व असतो, त्याचा खूप महत्त्व असतो. त्यामुळे सोमवार म्हणलं तर सोमवारच आणि बुधवार म्हणलं तर बुधवारच. म्हणजे कोणताही जर तुम्ही मोठा व्यवहार करायला जात असाल, देवाणघेवाण करायला जात असाल, काही खरेदी करायची आहे, काही विकायचं आहे तुम्हाला, तर ते तुम्ही एकतर सोमवारी करा किंवा बुधवारी करू शकता. संध्याकाळच्या नंतर आपण नाही का, मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत खूप महत्त्वाच्या गोष्टी शेअर केलेल्या आहे आणि खूप चांगला प्रतिसाद तुमचा मिळालेला आहे त्याला. तर संध्याकाळनंतर आपल्याला आपल्या घरातल्या काही वस्तू असतात जी अजिबात आपल्याला कोणाला द्यायचं नसतं, जसं की दूध आहे, नंतर आहे दही, त्यानंतर मीठ आहे, पीठ आहे आपलं, साखर आहे. या सगळ्या जे पांढऱ्या वस्तू असतात त्या आपल्याला कोणालाही द्यायचं नसतं, स्पेशली उसने तर अजिबात द्यायचं नसतं. हां, परत मी सांगू इच्छिते तुम्हाला, जर एमर्जन्सी केस आहे आणि त्यांना हवंच असं जर म्हणले असतील तर 1 रुपये का होत नाही तुम्ही त्यांच्याकडून घ्या त्याचा मोबदला म्हणून, की मी तुम्हाला हे देते पण तुम्ही मला 1 रुपये का होत नाही, 10 रुपये, 1 रुपये, 5 रुपये काही का असत नाही, पण तुम्ही ते घ्या, पण उसने देऊ नका. जेव्हा तुम्ही नवीन एखादा दागिना वगैरे आणला असाल तर ते काय करायचं आहे, लगेच आणायचं लगेच घालायचा. तसं आपण दुकानामध्ये जे आहे ते घालूनच पाहतो की मला तो सूट होतो का नाही. आजकाल अशी कसं दुकानामध्ये, शॉपमध्ये आरसे वगैरे असतात, मग आपण बघतो की मला हा चांगला दिसतो का नाही एखादा दागिना, तर तिकडे तुम्ही यूज करून किंवा गळ्यात वगैरे घालून पाहता, ती ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही घरी आणणार आहे ती दागिना, ते देवापुढे आपल्याला ठेवायचं. जसं आपण नवीन कपडे आणत असतो, आधी माझे मम्मी म्हणा, आमच्याकडे असं होतं की एखादं नवीन कपडे वगैरे आणलं तर ते आधी आम्ही देवाला टच करायचं आणि त्यानंतर आम्ही ते वस्त्र आपल्या अंगामध्ये घालायचं. त्याचप्रकारे जेव्हा आपण एखादा दागिना घेऊन येत असतो ते आपल्याला काय करायचं आहे की देवापुढे आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यावेळी एकदा तरी त्यावरती आपल्याला श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला कपाटामध्ये ठेवून द्यायचं आहे. जास्त कोणाला जर दाखवत बसू नका, कारण काय होतो दाखवत बसल्याने त्या गोष्टी कुठे ना कुठे कोणाची तरी निगेटिव्ह नजर त्याला लागून जाते, कारण आपल्याला माहिती नाही ना. समजा आता मी तुमच्यासमोर एखादा तुमचं खूप मोठा घर आहे, खूप मोठा बंगला आहे आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीला दाखवत आहे की या माझ्या घरी पहा, आणि त्या त्या व्यक्तीकडे झोपडी आहे, तर कुठं ना कुठं त्याच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की बाबा किती चांगलं आहे, किती चांगलं आहे, किती चांगलं आहे. तो चांगलंच म्हणतो तुम्हाला, पण तो चांगलं चांगलं म्हणून काय होतो की नजर लागून जाते त्या गोष्टीला. आणि नजर असते हे तुम्हालाही माहिती आहे, नजर असते. कधीतरी तुम्हाला बिनाकारण तुमचं अंग दुखत असेल, काहीतरी तुम्हाला त्रास होत असतो आणि त्यानंतरच आपण जसं मीठ आहे, मिरच्या आहे, मोहरी आहे, ते आपण दृष्ट काढून फेकून दिलं किंवा लिंबूचा उतारा काढला की नंतर आपल्याला एकदम फ्रेश, खूप छान, तंदुरुस्त असं वाटू लागतो. तर नजरबाधा होते. तसंच आपल्या व्यक्तीलाच नाही तर आपल्या खुशीला, म्हणजे आपण जे प्रसन्न असतो आपल्या घरामध्ये नाही का, एखादा सुखी संसार असतो तर त्यालासुद्धा नजर लागत असते. नाही ह्यांच्या घरी किती चांगलं राहतात, किती एकमेकाशी प्रेम करतात, हे सगळं किती चांगले असतात, म्हणजे ह्यांचं घर किती चांगलं आहे. एखाद्या व्यक्तीच्या पैशाला नजर लागतो, एखाद्या व्यक्तीच्या गुणाला नजर लागतो, एखाद्या व्यक्तीला नजर लागतो, एखाद्या व्यक्तीच्या प्रॉपर्टीला नजर लागत असते. तर अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे जे तुमच्याकडे आहे, जे तुम्हाला स्वामी माऊलींनी दिलेलं आहे ते तुम्ही त्याचा उपभोग घ्या, पण जास्त देखावा करत बसू नका. आपल्या घरामध्ये पगार येत असते महिन्यातून एकदा, जे नोकरीवाले आहे ते महिन्यातून एकदा त्यांच्या घरी काय होतो, पगार येत असतो आणि कधी कधी त्याची बरकत होतच नाही. मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला ते ज्या दिवशी पगार होत असतो त्या दिवशी सरळ ते घरी घेऊन यायचं आणि आपल्या देवासमोर ठेवायचं आहे. एखादी अगरबत्ती वगैरे लावायची आहे आणि त्यावरती आपल्याला श्रीसुक्त म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, स्वामी समर्थांची एक माळ म्हणा, कमलात्मक मंत्र म्हणा, जितकी तुम्हाला सेवा झाली, कारण महिन्यातून एकदा तुमच्या घरी जर पगार येत असाल तर तुम्ही महिन्यातून एकदा तरी स्वतःच्या घरासाठी बरकत व्हावी यासाठी एकदा एकदा महिन्यातून हे सेवा करू शकता तुम्ही. तर तुम्हाला जितकी सेवा झाली तितकी सेवा त्या पैशावरती तुम्ही करू शकता, जेणेकरून की किती का कमी पगार असेल ना, पण तुमचं जे घर आहे ते पूर्णपणे घर भागतो आणि त्या पैशाला बरकत येत असते. त्या दिवशी आपल्याला तो पूजा करून ते पैसे जे आहे रात्रभर तुम्ही देवासमोरही ठेवू शकता किंवा पूजा केल्यानंतर, सेवा केल्यानंतर तुम्ही तिजोरीतही ठेवू शकता.
त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीपासून तो पैसा आपल्याला वापरायला काढायचा आहे, लगेच वापरायचं नाही. याने बरकत वाढत असते आपली. आणि रोज जे आहे सकाळ किंवा संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ 2 टाईम नाही जर जमलं तर कमीत कमी सकाळी तरी किंवा संध्याकाळी एकदा तरी, 2 टाईम म्हटलं तर अतिउत्तम, पण नाही जमलं तर एकदा तरी आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचा पठण करणे गरजेचं आहे. कारण श्रीसुक्त म्हणजे आई लक्ष्मी, आई लक्ष्मीचा आपण मंत्र म्हणत असतो, त्यांना आवाहन करत असतो आपण. त्यामुळे एकदा तरी का होत नाही आपण श्रीसुक्ताचा पठण करायलाच पाहिजे. कारण जिकडे श्रीसुक्ताचं पठण केलं जातो तिकडे आई लक्ष्मीचा वास असतो, साक्षात आई लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास त्या घरामध्ये असतो. नारळ आहे, ते नारळाला आपल्याला एखादा रेशमी जे कपडा आहे ते गुंडाळायचं आहे. एखाद्या शुभ दिवशी तुम्ही जर हे काम केलं तर अतिउत्तम फलदायक देतो तुम्हाला. शक्यतो पौर्णिमा असते, आता परत दत्त जयंती येणार आहे, त्या दिवशी म्हणा एखादा शुभ दिवस पाहून आपल्याला हे कार्य करायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला देवाकडे एक नारळ ठेवायचं आपल्या मंदिरामध्ये आणि त्या नारळावरती सेवा करून घ्यायची, अगरबत्ती लावायची, त्या नारळाची पूजा करायची, हळद कुंकू धूप दीप अगरबत्ती अक्षता फुलं सगळं वाहून द्यायचं. त्यानंतर तो नारळ जे आहे एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे आणि त्यानंतर तो नारळ जे आहे ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये कपाटामध्ये ठेवायचं असतो. कारण नारळ हे आई लक्ष्मीचाच वास म्हणलं जातं नारळामध्ये. ज्या घरामध्ये नारळ असतो, ज्या घरामध्ये नारळाला फांदे फुटलेले असतात, नारळ फुटतो, त्या घरामध्ये आई लक्ष्मीचा वास असतो. आता माझ्या घरामध्ये आलेलं आहे सध्या खूप मोठा नारळ आलेला आहे, त्यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून नक्की अपलोड करणार आहे. प्रत्येक गुरुवारीला काय आहे आपल्याला तुळशीला दूध अर्पण करायचं आहे. कारण तुळशी म्हणजे जसं मी सांगितले तुम्हाला, तुळशी हे आई लक्ष्मीची सखी आहे, जवळची खूप बेस्ट फ्रेंड जसं म्हणतो ना आपण, जवळची मैत्रीण आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला जे तुळशीची आपण पूजा करतो त्या पाण्यामध्ये जे पाणी तुम्ही गुरुवारी घालणार आहे त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध आणि तेही गाईचं दूध, जेव्हाही तुम्ही पूजेला वापरणार आहे दूध, ते दूध म्हशीचं नसून गाईचा दूधच आपल्याला पूजेमध्ये वापरायचं आहे. ते भले तुळशीची पूजा असो किंवा एखाद्या देवाची अभिषेक असो किंवा काही असो, तर त्यावेळेला आपल्याला फक्त गाईचं आणि गाईचंच पूजा दुधाची पूजा आपल्याला करायचं आहे. आणि ज्या कुंडीमध्ये तुम्ही तुळशीचा रोप लावलेला आहे त्या कुंडीमध्ये तुम्ही 1 रुपयाचा सिक्का जे आहे थोडंसं खोदून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही 1 रुपयाचा सिक्का का होत नाही त्या कुंडीमध्ये मातीमध्ये ते मध्ये पुरून टाका त्याला. कारण आई लक्ष्मी 1 रुपये म्हणजे आई लक्ष्मी असतात, म्हणजे दोघे दोघे मैत्रीण काय आहे सोबत राहिलं ना तर त्या घरामध्ये प्रसन्न वातावरण असतो आणि आई लक्ष्मीला प्रसन्न वाटते. तुम्हाला जेव्हा तुमच्या मैत्रिणीकडे जर जायचं असेल, तुमची बेस्ट फ्रेंड असेल तर तुम्हाला आवडेल का नाही? तुम्ही प्रसन्न होणार का नाही? खुश होणारच ना तुम्ही. आणि खुश होणार तुम्ही काय म्हणणार की जा बाबा, तुला जे पाहिजे मी ते देणार आहे. आपण देवाला प्रसन्नच करतो, कारण जेव्हा आपण आपली मुले आपल्याला जेव्हा खुश करतो आपण नाही का, त्यांच्या आवडीचे आपण त्यांना काय सायकल पाहिजे, गाडी पाहिजे, काही कपडे पाहिजे, आपण त्यांच्या आवडीचे त्यांना वस्तू देत असतो. का? कारण त्यांनी आपल्याला खुश केलेलं आहे. तसंच आपले वडील, आपले आईवडील कोण आहे? आपले देवी देवता आहे. तर त्यांना जर तुम्ही प्रसन्न केला तर ते नक्कीच तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला नक्कीच ते देत असतात. त्यामुळे प्रयत्न करत असा की आईला खुश करणार. फक्त पूजापाठानेच नाही तर तुमच्या सेवेने एखादे चांगले काम करा, मनुष्यजातीचं ज्यामध्ये कल्याण होणार आहे. लोकांची मदत करा, लोकांना फसवू नका, लोकांप्रती प्रेम दाखवा, आदर दाखवा, अडीअडचणीमध्ये त्यांची मदत करा. हाच सर्वश्रेष्ठ पूजा आहे. देवी देवता, कोणतेही देवी देवता तुमच्या पेढ्याने, तुमच्या नारळाने, तुमच्या फुलाने, तुम्ही या गोष्टीने, बाहेरी देखाव्याने प्रसन्न होत नाही. तर तुम्ही अंतःकरणाने किती लोकांची मदत करत असतात, किती इमानदार आहे तुम्ही, या गोष्टीने देव प्रसन्न होत असतात. नाहीतर काही लोक लोकांसमोर खूप देखावा करतात की ते खूप चांगले व्यक्ती आहे, खूप चांगली व्यक्ती आहे, पण आतून जे आहे ते कपटी असतात. तर देखावा जे आहे हे फक्त लोकांपुढे आपण करू शकतो, देवापुढे नाही करू शकत. कारण ते ब्रह्मांड नायक आहेत, ते अंतर्यामी आहेत, त्यांना सगळं कळतं की कोण खरं आहे आणि खोटं कोण आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण रोज पूजा वगैरे करत असतो तेव्हा आपल्या देवीचे जे फोटो असते, तुमच्या कुळदेवी असतो, अन्नपूर्णा देवी असो, कोणती देवी तुमच्या मंदिरात जर असेल त्यांना आणि श्रीयंत्रांना, आणि जर आई लक्ष्मीची तुमच्यामध्ये कडे फोटो असेल, मूर्ती असेल तर ते पण अतिउत्तम आहे. तर श्रीयंत्राला किंवा आई लक्ष्मीला जे नागकेसर असतं ते जे नागकेशर आहे ते एक वाहायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये आर्थिक प्रगती व्हावी म्हणून. जे आपल्याकडे <clears throat> नारळ असतो ते असोला नारळ ठेवत असतो आपण आपल्या घरामध्ये, एकतरी नारळ असायलाच हवं. तुम्ही कळस मांडलेलं ते अति उत्तम असतो. जर तुमच्या घरी नारळ आहे तर खूप चांगलं आहे, पण तुम्ही ते कळस मांडा. आणि कारण जिथे कळस असतो त्या घरामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. आणि जर असंच तुम्ही नारळ ठेवत असाल तर ते शेंडी असलेला नारळ असायला पाहिजे, म्हणजे ज्याला असोला नारळ आपण म्हणत असतो. आणि त्याला रोज आपल्याला भिजवायचं पाण्यामध्ये. जेव्हा आपण कळस स्थापित करतो खाली अक्षता आणि स्वास्तिक काढायचं किंवा थोडेसे आपण दाणे तांदळाचे टाकायचं, त्यामध्ये कळस ठेवायचं, त्या कळसाच्या पुढच्या भागावरती स्वास्तिक काढायचं आणि दोन्हीकडे रेषा वाढायचे. त्यानंतर त्या कळशामध्ये आपल्याला हळद, कुंकू अक्षता, 1 रुपयाचा दाणा आणि सुपारी अशा प्रकारचं आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यावरती एक नारळ. आणि त्यामध्येही जर तुम्ही नागवेलीची पाने 5 पानं ठेवले आणि त्यावर नारळ ठेवलं तर अतिउत्तम. नाही जर नागवेलीची पानं मिळत असेल, तुमच्या आजूबाजूला तुमच्या परिसरामध्ये जर आंब्याची पानं असतील तर आंब्याची पानं ही पूजेसाठी अत्यंत फलदायी शुभ ठरत असतात. तर प्रत्येक वेळी नागवेलीची पानं मिळणं अशक्य असेल तर तुम्ही आंब्याचे जे डहाळे आहेत, आंब्याचे पानं आहेत ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. पण हा जो नारळ आहे जर तुम्ही रोज ते धुत असणार आहे, म्हणजे त्याला जर तुम्ही ओलं ठेवत असणार आहे तर लवकरात लवकर जे आहे तो नारळाला फाट्या फुटायला सुरुवात होत असते. कसं वाटलं व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जे कोणी आहे त्यांच्या सगळ्यांशी शेअर करा, कारण यामधील असे भरपूर गोष्टी आहेत जे आपण भरपूर लोक नेहमी चुका करत असतो. तर या व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्या सगळ्या चुका टाळा आणि ज्यांना गरज आहे त्या नक्कीच ह्या उपाय करतील. जितकं झालं शक्य तुम्हाला एक 5-6 उपाय शक्य पूर्ण नाही आहे, पण जे तुम्ही करू शकता सगळे एकदाच करायला जाऊ नका. थोडा थोडा एक 5-5 5-5 गोष्टी आपल्या डेली लाईफमध्ये तुम्ही चेंज करत चला आणि ऑटोमॅटिक ते आहे ते पूर्ण सगळं काही तुम्ही शिकून जाणार आहे. सगळ्याच मी एकदाच करेल अप्लाय म्हणल्यावर ते गोंधळ होऊन जातो माणसाचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.